श्री गुरुभ्यो नमः. antarbrahmaच्या आजच्या या व्हिडिओत आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. PLR video सिरीजच्या माध्यमातून आपण निरनिराळी उदाहरणं पाहत आहोत. नातेसंबंध प्रत्येक माणसाच्या आयुष्यात अतिशय महत्त्वाची भूमिका बजावत असतात. आपल्या आयुष्यामध्ये जी नाती आपल्याबरोबर आहेत ती जर सुखकर असतील, आनंददायक असतील तर आपल्या आयुष्यामध्ये समाधान आणि सौख्य असतं. मात्र हीच नाती जर ताणलेली असतील, याच्यामध्ये जर राग असेल, द्वेष असेल तर मात्र आपल्या सुखाला ओहोटी लागते. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी असंच एक उदाहरण आपल्यासमोर मांडते आहे. माझ्याकडे एक मध्यमवयीन स्त्री PLR करून घेण्यासाठी आली होती. नेहमीप्रमाणे प्री-टॉकच्या माध्यमातून केस हिस्ट्री घेताना कौटुंबिक समस्यांचा तिनं पाढाच माझ्यासमोर वाचला होता. नातेवाईकांविषयी बोलत असताना आधीच आक्रमक झालेली ही स्त्री सासऱ्यांविषयी बोलताना अधिकच धारधार शब्द वापरू लागली आणि माझ्या लक्षात आलं की इथे काहीतरी गडबड आहे. तिनं सांगितलं की लग्न झाल्यापासून तिच्यात आणि सासऱ्यांमध्ये फारसा संवाद नाही, किंबहुना तिला सासरे आवडतच नाहीत. त्यांची तिच्याकडे पाहण्याची जी नजर आहे त्याचा तिला प्रचंड त्रास होतो आणि हे ती आज पहिल्यांदा कुठल्या दुसऱ्या व्यक्तीसमोर व्यक्त होत होती. खरं तर सासरा आणि सुनेचं नातंच इतकं सेन्सिटिव्ह होतं की तिला आपल्या सासऱ्यांविषयी हे वाटतंय हे इतर कुणालाही कधीही सांगताच आलं नाही. किंबहुना तिच्या नवऱ्याशीही ती याविषयी बोलू शकली नाही. स्वतःच्या संसारिक आयुष्यामध्ये या घटनेचा ताण घेऊन कित्येक वर्ष ती स्त्री वावरत होती आणि आता तिला असह्य झालं म्हणून तिनं PLRचा मार्ग निवडला होता. PLRच्या दुसऱ्या सेशनमध्ये ध्यानाच्या खोल अवस्थेमध्ये सद्गुरू कृपेनं या स्त्रीला जेव्हा जाता आलं त्यावेळेला तिनं स्वतःला सर्प स्वरूपामध्ये पाहिलं. आता इथे एक गोष्ट आपल्याला नीटपणे लक्षात घ्यावी लागेल. आता ती स्त्री मनुष्यदेहामध्ये आहे आणि ध्यानाच्या अवस्थेमध्ये ती जो गतजन्म पाहते आहे तो आहे सर्पयोनीमधला, म्हणजे मानवेतर जन्म. आता इथे असं समजायचं काहीच कारण नाही की तिनं सर्पयोनीमधून थेट मनुष्य योनीमध्ये जन्म घेतला असलाच पाहिजे. शक्यताही आहे, मात्र आपल्याला तसं खात्रीनं सांगता येत नाही, कारण प्रतिगमन उपचार पद्धतीमध्ये आताचा जो जन्म चालू आहे आणि त्याच्यामध्ये जी समस्या त्या जीवाला आहे त्या समस्येचं मूळ नेमकं कोणत्या गतजन्मामध्ये आहे तो गतजन्म ध्यानाच्या अवस्थेमध्ये त्या व्यक्तीला अनुभवायला मिळतो.
अर्थात तो लगेचचाच मागचाच जन्म असला पाहिजे असं असण्याचं काही कारण नाही. पद्मपुराणामध्ये नमूद केल्याप्रमाणे मनुष्य देहामध्ये कुठलाही जीव 4 लाख वेळेला जन्म घेतो आणि उर्वरित जे जन्म आहेत, जसं की आपण म्हणतो की 84 लक्ष योनी आहेत, तर ते मिनरल लाईफपासून ह्युमन लाईफ टाईमपर्यंत वेगवेगळ्या स्वरूपामध्ये ते जन्म आहेत. खरं तर या सगळ्या गोष्टींचा आपल्याला समजेल असा उलगडा होण्याची आपल्या बुद्धीची पात्रताच नाही. मात्र सद्गुरू कृपेनं वेगवेगळ्या ज्या मोडॅलिटीज आहेत, वेगवेगळ्या ज्या उपचार पद्धती आहेत, त्याच्यामध्ये काहीसा आपल्याला त्याचा बोध होऊ शकतो हे मात्र निश्चितपणे सांगता येईल. आता पुन्हा वळूयात त्या महिलेच्या उदाहरणाकडे. गतजन्मामध्ये तिनं स्वतःला सर्पस्वरूपात जिथं पाहिलं ते ठिकाण होतं नाशिक येथील त्र्यंबकेश्वर. मंदिरातील त्या पिंडीच्या आसपास तिचा वावर होता आणि ती अतिशय प्रेमानं तिथे येणाऱ्या लोकांना, विशेषतः पुजाऱ्यांना आपल्या अंगाला हात लावू द्यायची. सोनेरी कांती असलेला हा सर्प इतरांनाही हवा हवासा वाटायचा आणि तो काही इजा करत नसल्याने लोकही त्याच्या जवळ जायचे. यामध्ये एक पुजारी होता ज्याच्याशी हिची विशेष मैत्री होती किंवा सख्य होतं. तो पुजारी तिला प्रेमाने हाताळायचा आणि ती देखील बराच वेळ त्याच्याशी खेळत असायची. इतरही काही पुजारी होते ज्यांना त्या सापाला हात लावण्याची इच्छा व्हायची, मात्र हिला त्यांनी हात लावलेला आवडत नसे आणि ती प्रतिक्रिया देत असे. त्यामुळे जेव्हा केव्हा त्यांना जमत असे ते तिला धसमुसळेपणाने स्पर्श करत किंवा ओढत असत, जे या सापाला बिलकुल आवडत नसे. या जन्मामध्ये ते दोनही व्यक्ती तिच्या जवळच्या नात्यांच्या स्वरूपामध्ये तिच्या आयुष्यात होते. ज्या पुजाऱ्याशी तिचं विशेष सख्य होतं तो तिचा या जन्मीचा पती आहे आणि जो पुजारी अगदी धसमुसळेपणाने किंवा फोर्सफुली तिला स्पर्श करण्याचा प्रयत्न करायचा तो व्यक्ती तिचा या जन्मातील सासरा आहे. आता ध्यानावस्थेमध्ये तिनं जेव्हा हे पाहिलं तेव्हा तिला जे काही ताण निर्माण झालेला आहे त्याचं मूळ कळलं. पुढे ती घरी गेली. घरी गेल्यानंतर सासऱ्यांचं वागणं काही बदललं नाही, ते त्यांच्या गतीनं त्यांच्या मतीनं वागत राहिले. मात्र या स्त्रीला प्रतिक्रिया देत असताना जो घटनाक्रम, जो गतजन्म तिनं पाहिला त्याची आठवण येऊन येणाऱ्या प्रतिक्रिया हळूहळू कमी तीक्ष्ण किंवा कमी तिखट होत होत गेल्या आणि नंतर एका टोकाला येऊन तिनं त्या सगळ्या गोष्टी माफ करायचं ठरवलं, let go करायचं ठरवलं. पुढे कालांतराने वयोमानानुसार सासऱ्यांचा मृत्यू झाला, तोपर्यंत मात्र या स्त्रीच्या मनात त्यांच्याविषयी कुठलाही राग किंवा द्वेष अस्तित्वात नव्हता.
खरं तर सर्पयोनीपासून मानव देह धारण करेपर्यंत अनेकदा जन्म आणि मृत्यूच्या फेऱ्यातून हे दोनही जीव आलेले आहेत. मात्र या जन्मात येऊनच त्यांचा जो द्वेषाचा धागा होता तो डिझॉल्व्ह होणार होता, तो सुटला जाणार होता हे गृहीत होतं आणि म्हणूनच या जन्मामध्ये ती गोष्ट PLRच्या माध्यमातून किमान या स्त्रीला स्वतःच्या जाणीवेमध्ये आली आणि तिनं सजगपणे ती जी द्वेषाची भावना आहे ती मुळापासून विरघळताना पाहिली. आपल्याही आयुष्यात असे न सुटलेले काही प्रश्न असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या व्हॉट्सॲप क्रमांकावर केवळ मेसेज करून आपण भेटीची वेळ निश्चित करू शकता आणि PLRच्या माध्यमातून आपल्या प्रश्नांची उत्तरं शोधू शकता. पुन्हा भेटूयात असाच एक छानसा विषय घेऊन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.